येणार आहे उद्या सकाळी काय तयारी चालू आहे?
उद्या सकाळी 10 वाजता सर्व जातीय सर्व धर्मीय असा आक्रोश मोर्चा संभाजीनगर शहरामध्ये क्रांती चौकातून विभागीय आयुक्त कार्यालयावर प्रचंड मोठ्या प्रमाणात निघणार आहे. मागच्या महिन्यापासून या मोर्चाची सर्व तयारी सुरू आहे. सर्व गावागावामध्ये वार्डामध्ये मिटिंगा घेण्यात आलेल्या आहेत, पत्रकार परिषदा घेण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर मराठा समाज, दलित समाज, ओबीसी समाज, सर्व जाती धर्माच्या लीडरला, मुस्लिम समाज लीडरना भेटण्यात आलेला आहे आणि सर्व समाजातल्या नेत्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या मोर्चाला प्रचंड संख्येने आम्ही उपस्थित राहू. त्यामुळं या मोर्चाला कुठल्याही प्रकारची कसर न ठेवता त्याचं मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी पॉम्पलेट असतील, अशा विविध प्रकारच्या प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
का मग सरकार तुम्हाला का टाळाटाळ करते? का तुमचा प्रश्न मार्ग का नाही लावत?
हा, काय
प्रश्न आहे, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे, सरकार याची दखल का घेत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, मला वाटतंय की सरकारनं अर्ध काम आमचं केलेलं आहे. जो कराडवर जो मोका लावण्यात आलेला आहे ती आमची पहिल्यापासून मागणी होती, कराडला मोका लावला पाहिजे आणि कराडवर मोका लावल्यामुळं आमची 50% मागणी पूर्ण झालेली आहे. पण या मोर्चाच्या माध्यमातून आमची मागणी आहे की धनंजय मुंडे यांच्या छत्रछायेखाली हे गुन्हेगार वाढले, मोठे झाले आणि त्यांच्या ताकदीमुळेच ह्या लोकांनी गुन्हा केलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि निपक्षपातीपणे चौकशी व्हावी आणि गुन्हेगाराला सजा होवी अशी आमची मागणी आहे.
बीडमध्ये हत्येचं प्रकरण थांबत नाही, परत दोन दोन लोकांची हत्या झालेली आहे, बातम्या चालू आहेत माध्यमात.
रोज ना रोज बातम्या बीडच्या 11-11 बातम्या येत आहेत. आपण बीडला बिहारची तुलना करतो, पण मला वैयक्तिक असं वाटतंय की बीड हा बिहारच्या फार पुढे गेलेला आहे क्राईम मध्ये आणि याला सर्वस्वी मुंडे कुटुंब जबाबदार आहे. कारण मागच्या 30-40 वर्षापासून मुंडे कुटुंबाची एक हाती छत्रछायेखाली ही सत्ता या जिल्ह्यामध्ये चालू आहे. त्यांचेच आमदार, खासदार, मंत्री झालेले असल्यामुळं त्यांनी कुठं तर या गुन्हेगाराला मोकळीक दिलेली आहे आणि त्या मोकळीकीचा फायदा घेऊन त्या गुन्हेगारांनी हौदोस मांडलेला आहे आणि तो हौदोस कुठे तर थांबला पाहिजे आणि त्या ठिकाणी माणुसकीचा विजय झाला पाहिजे. त्यामुळं या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
किती लोकसंख्या असणार आहे आंदोलनाला उद्या सरकारला काय आवाहन करणार?
नागरिक तुमच्या माध्यमातून सर्व संभाजीनगरच्या नागरिकाला एकच आवाहन करतो की माणुसकीला काळीमा फासणारी घटना हे मसाजोग झालेली आहे. त्याचबरोबर परभणीमध्ये जी सूर्यवंशी झालेली आहे, या दोन्ही घटना हे समाजाचं काळीज पिटवणाऱ्या घटना आहेत. त्यामुळे याचा जर आक्रोश व्यक्त करायचा असेल तर घरात बसून आक्रोश होऊ शकत नाही. त्यामुळे सर्व समाजाच्या माता भगिनी, पुरुष, लहान थोर या सर्वांना आम्ही कळकळीचं आवाहन करतो की तुमच्या मनातला जो आक्रोश आहे तो आक्रोश व्यक्त करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये यावं आणि मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सामील व्हावं. एक दिवस आपल्या बंधूसाठी आपण काढावा असं आवाहन या ठिकाणी आम्ही करत आहोत.
काय नाव आपलं? संघटनेचं नाव काय?
मी मराठा मावळा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे.
आणि काल जे मोर्चा निघालो आपल्या ते सर्व पक्ष आहे का?
या उद्याच्या मोर्चामध्ये सर्व संघटना, सर्व पक्ष, सर्व जातीचे लोक, सर्व धर्माचे लोक, सर्व समाजाचे लीडर या ठिकाणी सामील होणार आहेत. त्यामुळे सर्व जातीय, सर्व धर्मीय आक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे.
आम्ही घालून दिलेली आहे. दोन स्टेज या मोर्चामध्ये असणार आहेत. ज्या ठिकाणून मोर्चा सुरुवात होईल, क्रांती चौक या ठिकाणी एक स्टेज असणार आहे आणि ज्या ठिकाणी समारोप होणार आहे विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमचं दुसरं स्टेज असणार आहे. स्टेजवर सर्व धर्माचे धर्मगुरू असून जे दोन पीडित कुटुंब आहेत, देशमुख आणि सूर्यवंशी, या दोन कुटुंबातील त्याचे नातेवाईक ते स्टेजवर असणार आहेत. दुसरं, राजकीय किंवा सामाजिक कोणी स्टेजवर असणार नाही. ज्यांना कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे ते आम्ही त्यांचं नाव पुकारू, ते खालून वर जातील, मनोगत व्यक्त केलं की पुन्हा खाली येतील, अशा प्रकारे नियोजन असणार आहे. पार्किंगची व्यवस्था झालेली आहे. पोलिसांनी आम्हाला मोर्चाची परवानगी असेल, मनपाने स्टेजची परवानगी असेल, सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केलेल्या आहेत. पोलीस परवानगी असेल, स्टेजची परवानगी असेल, ध्वनी क्षेपणाची परवानगी असेल, सर्व परवानगी आम्हाला डिपार्टमेंट दिलेले आहेत. सर्व कायदेशीर हा मोर्चा, कायदे चौकटीत हा मोर्चा निघणार आहे. आणि विशेष म्हणजे हा मोर्चा मूक मोर्चा असणार आहे. कुठल्या प्रकारची घोषणाबाजी, दांगोडा या मोर्चामध्ये होणार नाही. जरी मोर्चा नाव जन आक्रोश मोर्चा असलं तरी जन आक्रोश काय असेल तो आम्ही स्टेजवर व्यक्त करणार आहोत. जे स्टेज असणार आहे समोरचं त्या ठिकाणी आक्रोश आम्ही व्यक्त करणार आहोत. अशा प्रकारे सर्व बाबी पूर्ण करून अतिशय नियोजनबद्ध, अतिशय व्यवस्थित हा मोर्चा निघणार आहे. मी सर्व समाज बांधवांना पुन्हा आवाहन करतो, आपण लाखो संख्येने या मोर्चात सामील व्हायचंय एवढं आवाहन करतो आणि आपण या मोर्चात यावं.
वेळ किती आहे?
वेळ सकाळी 10 वाजता मोर्चा सुरू होईल या ठिकाणाहून. आणि पब्लिक जास्त असल्यामुळं मोबाईल टावर, मोबाईल काम करत नाही, त्यामुळे आम्ही वॉकी टॉकीचं नियोजन केलेलं आहे. पोलीस यंत्रणा आम्ही वॉकी टॉकी देऊ, काय आमच्याकडे असतील पोलीस यंत्रणा आणि आम्ही समन्वयासाठी वॉकी टॉकी असणार आहे.
किती लोकांची अपेक्षा आहे?
1 लाख प्लस लोक राहतील.
इतके मोठ्या संख्येने तुम्ही काढतो, आंदोलन करतो, तरी सुद्धा सरकार तुमच्या प्रश्नाला मार्ग नाही लावत.
नाही. नाही, असं नाही, बऱ्याच मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. वाल्मिक कराड याला मोक्का लावलेला आहे, 5 आरोपी अटक आहेत. फक्त आंधळे जर सोडला, आंधळे पण अटक होईल. हे बघ, शेवट पोलीस आहे, तो पाताळमध्ये बी गेला असेल तर पोलिसाला शोधून करतील. आम्हाला आमच्या पोलिसावर विश्वास आहे. हा, ते त्याला आणतील आणि अटक करतील आणि देशमुख कुटुंबियाला आणि सुरेश कुटुंबियाला न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे या संदर्भामध्ये, तर याचं शेवट कुठं आहे?
धनंजय मुंडेचा राजीनामा हा त्याचा शेवट असेल.
राजीनामा.
धनंजय मुंडेची दादागिरी आम्ही चालू देणार नाही. त्याची दादागिरी चालली आतापर्यंत, आता चालणार नाही. धनंजय मुंडे टोळ्या आहे, खून करणं टोळी, हप्ता वसुला टोळी, त्या टोळ्याचा बादशाह धनंजय मुंडे याचा माज उतरल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हा, त्याच्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
सर्व सामान्य जनतेची भावना आहे आणि तो राजीनामा दिला पाहिजे.
बरं, हे अजितदादा गटामध्ये ते मंत्री आहे, अजितदादाकडे तुमची याची मागणी केलेली आहे का तुम्ही
अजितदादावर प्रेशर आहे, अजितदादावर प्रेशर असल्यामुळे दादा शांत आहेत. आम्ही दादापर्यंत निरोप दिलेला आहे की ह्या जी काय खून झालेला आहे या खुनामागचा जो हक्काचा हक्क आहे त्याला ताबडतोब मंत्रिमंडळातून बाहेर काढा, असाही त्यांनी निरोप दिलेला आहे. आणि मला खात्री आहे अजितदादा लवकरच निर्णय घेतील.
सर ऐका, काही आकाश आका काही नाही, आकाश धनंजय मुंडेच आहे.
हा, आकाच आकाच
पंकजा मुंडेचे भाषणाची क्लिप काढून बघा, जग जाहीर सांगते ती, हे वाल्मिक कराड ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेचे पाने हलत नाही, हे जग जाहीर आहे.
हा.
आका कोण नाही, धनंजय मुंडे आका आणि त्याचा आका वाल्मिक कराड आका आणि त्या आका आका धनंजय मुंडे, हे जग जाहीर द्यावाच लागणार आहे.
बरोबर, त्याचा आकाच आका.
धन्यवाद.
सर, जनाक्रोश मोर्चाची तयारी कशी झालेली आहे? कारण पूर्ण महाराष्ट्रभरातून आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये नागरिक येणार आहे, कशी तयारी?
19 जानेवारीचा जो उद्याचा मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये सर्व धर्म, सर्व जाती, पंथ, सर्व पक्षीय अशा प्रकारचा हा मोर्चा आहे. मस्साजोगचा आणि परभणीचं जे प्रकरण आहे, जे सूर्यवंशी आणि देशमुख यांच्या हत्यारेला जी कारणीभूत ठरणारे घटक आहेत त्यांच्या निषेधार्थ हा सर्वात मोठा मोर्चा आणि या महाराष्ट्राला नव्हती या देशाला दिशा देणारा मोर्चा या ठिकाणी होणार आहे. सर्व धर्म समभावाची काय शिकवण असते, अशा प्रकारचे जे हत्यारे आहेत, अशा प्रकारचे क्रूर कर्म आहेत त्यांना फाशीपर्यंत शिक्षा होईपर्यंत आता जी अटक झाली ते सुटता कामा नये. याच्यासाठी जिल्ह्यामधील, जिल्ह्याच्या बाहेरील आणि संपूर्ण समाजामधील घटक या ठिकाणी येणार आहेत. मिनिमम 50,000 लोक या मोर्चामध्ये असतील. हा मोर्चा Kranti Chowk to Subedari guest house, Subedari आयुक्तालय या ठिकाणी राहील आणि तिथपर्यंत जात असताना म्हणजे Kranti Chowk, Paithan gate, Gulmandi, city Chowk आणि विभागीय आयुक्त कार्यालय अशा पद्धतीने शहागंज मार्गे तो जाणार आहे. सर्वांनी शांततेत जाणार आहे. पाणी वाटप काही लोकांनी घेतलेलं आहे. व्यवस्थित आम्ही त्यांना आमच्या आचारसंहितेच्या सूचना पण दिलेल्या आहेत. तर लोकांनी कसं वागलं पाहिजे, कसं चाललं पाहिजे, घोषणा कोणत्या दिल्या पाहिजे. शक्यतो हा मूक मोर्चा आहे त्याच्यामुळे घोषणा होणार नाही. शेवटच्या क्षणी आमचं याचं सभेमध्ये रूपांतर होईल आणि सभेमध्ये रूपांतर झाल्यानंतर त्या कुटुंबामधल्या जो काय आक्रोश असेल, त्या सर्व पक्षाची काही लोक असतील ते त्या ठिकाणी संबोधित करतील आणि निवेदन देऊन या मोर्चाचं या ठिकाणी समारोप होईल. धन्यवाद.
मग काय सांगणार, हा आक्रोश मोर्चा पूर्ण सर्व समाज आणि पक्षाचा आहे, काय याच्या माध्यमातून संदेश देणार आपण?
उद्याचा 19 तारखेचा जो मोर्चा आहे छत्रपती संभाजी नगरमध्ये निघणारा हा मोर्चा जो आहे हा ज्या विषारी आणि जातीय प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये वाढत आहे. एरवी आपण उदाहरणं देतो की युपी आणि बिहार सारख्या ठिकाणी मोठ्या गुन्हेगारीच्या घटना घडत असतात, परंतु आज या लोकांना हा एक पायंडा पाडणारा मोर्चा आहे की अन्याय अत्याचार कुणावरही जरी झाला तरी मानवतावादी दृष्टिकोनातून आम्ही सगळे एक आहोत. सकल मराठा समाजाच्या वतीने या मोर्चाचा आयोजनाकरिता पुढाकार घेतला. सगळ्या समाजातल्या प्रतिनिधीशी लोकांशी आम्ही या पद्धतीने बोललो आहोत. आंबेडकरी चळवळीच्या वतीने आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे आणि सगळे मोठ्या ताकदीने या मोर्चामध्ये सामील होणार आहोत. या दोन्ही सगळे सर्व समाजात आहे. तर या मोर्चामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की दोन्ही जे कुटुंब आहेत पीडित कुटुंब, त्या पीडित कुटुंबाचं पुनर्वसन या ठिकाणी व्हायला पाहिजे. सरकारी यंत्रणेचा जो काही दबाव या लोकांनी याच्यामध्ये निर्माण केलेला आहे तो झुगारण्यासाठी आणि त्याला तीव्र विरोध करण्याच्या हेतून उद्याचा अतिशय शांततेने उद्याचा मोर्चा निघणार आहे. मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी सामील होणार आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद. आणि बीड जिल्ह्याची जी काही गुन्हेगारीची जी प्रवृत्ती जी वाढलेली आहे त्याला कारणीभूत तिथले राजकारणी आहेत, कारण कुठल्याही राजकीय वरद हस्ताशिवाय गुन्हेगारीचं प्रमाण वाढत नसतं. ती प्रवृत्ती मोडण्याकरिता उद्याचा मोर्चा आहे आणि यानंतर हा जो पायंडा आम्ही सर्व धर्म समभाव म्हणून पाडलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अमानवीय घटना अशा प्रकारच्या घडतील त्या ठिकाणी आम्ही सर्व एकत्रित येऊन मिळून त्या कुटुंबाला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू.
आम्ही जी मोर्चाची जी तयारी केली आहे ती आता बरीचशी पूर्ण झालेली आहे आणि आम्ही जी ग्रामीण भागामध्ये जी जनजागृती केली आहे, आम्ही 7 तालुके फिरून सर्व ठिकाणी ग्रामीण भागातील लोकांना आम्ही जनजागृती करून मोर्चासाठी सहभागी व्हावं, सर्व समाज बांधवांना आम्ही येथे मोर्चासाठी सहभागी व्हावं म्हणून बोललो आहे. कारण हा जो मोर्चा आहे हा कुठल्या जातीविरुद्ध नसून कुठल्या तर हा मोर्चा आहे सर्व धर्मसमभाव कसं जपता येईल आणि पीडित कुटुंबाला कसा न्याय देता येईल. कारण बीडला जे प्रकरण घडले आहे संतोष भाऊ देशमुख आणि सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांना न्याय कसा देता येईल हाच या मोर्चाचा मेन उद्देश आहे. या मोर्चासाठी बऱ्याच जणांनी बरेच योगदान दिले आहे पाण्याचं वगैरे, आणि ट्रॅफिक पोलिसांनी पण सांगितलं आहे की कुणी मोर्चा येताना ज्या मागच्या वेळी ज्या घटना घडल्या, घटना वगैरे छोट्या मोठ्या, तर त्या घटना घडू नये म्हणून कोणी मौल्यवान वस्तू वगैरे कोणी घालून येऊ नये म्हणून असा आदेश सर्वांना मी करतो आणि लहान लेकरांना सुद्धा कोणी मोर्चामध्ये आणू नका ही मी सर्वांना विनंती करतो. एवढं बोलून थांबतो.
बाजार पंपला उतरायचं, उद्या कोर्ट बंद आहे,
याच्यामध्ये गाड्या.
उद्या कोर्ट बंद, युटर्न मारू. जर इमर्जन्सीचा काही प्रॉब्लेम आला तुम्हाला सांगून ठेवतो, मग आम्ही जसं करायचं तसं करतो, त्याला तुम्ही मान करा. इथं उतरतील लोक अंबरनाथ.
लोक काय करतात, लोक खाली राहतात, त्याच्या अलीकडेच गाव आहे आपलं.